ज्या संभाजी महाराजांना आपलीच काही लोक फितूर होतात, फितूर झाल्यानंतर महाराज कोकणातील संगमेश्वर या ठिकाणी पकडले गेले. पकडल्याच्या नंतर त्याला 32 शिराळा, सातारा, फलटण, बारामती ह्या मार्गे तिथून 1-2 किलोमीटर खंडोबाचा माळा आहे. त्या खंडोबाच्या माळावर महाराजांना आणलं जातं. त्याच वेळेस औरंगजेब हा अकलूजचा असतो आणि अकलूजच्या किल्ल्यातनं त्याची छावणी त्या खंडोबाच्या माळावर येते. त्या छावणीमध्ये जवळजवळ 5 लाख सैन्य, 3 लाख जनावरं असा 8 लाखाचा लावाजमा त्या ठिकाणी गोळा होतो. त्यांचीसुद्धा पिण्याची व्यवस्था म्हणून सरस्वती नदीवर भव्यदिव्य अशी हत्ती मूर्ती तर सुद्धा एक बनवलेली आहे आणि त्या हत्तीच्या मोठेद्वारे सगळ्या सैनिकांची पिण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि मग संभाजी महाराजांना त्या ठिकाणी आणलं. आणल्याच्या नंतर औरंगजेब हा विजापूरहून अकलूजला आलेला असताना अकलूजहून त्याची छावणी ह्या किल्ल्यामध्ये येते. आणि मग आल्याच्या नंतर त्या खंडोबाच्या माळावरून संभाजी महाराजांना तख्तकुला केलं गेलं. तख्तकुला म्हणजे कसं, ह्या एक लाकडी रोंड असतं, लाकडी रोंडात संभाजी महाराजांचे मुंडका आणि हात काटेरी साखळ दंडाने जखडून त्यांना एका मरकुड्या उंटावर बसून विदूषकाचे कपडे घालून त्यांची कुप्रसिद्ध धिंड त्या खंडोबाच्या माळावरून काढण्यात आली. आणि ती काढून खंडोबाच्या माळावरून ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात आली. पण याच दरम्यान संभाजी महाराजांचा अंगरक्षक रायप्पा नागमहार हे संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडले तर इथपर्यंत येऊस कुठं माझ्या राजाला सोडवण्याचा मला म्हणजे मला सोडवण्याचे चान्स भेटतो काय, तर ते त्याला कुठेही यश आलं नाही. रायप्पाच्या प्रयत्नाला कुठेही यश आलं नाही. आणि ज्यावेळेस संभाजी महाराजांची धिंड, प्रसिद्ध धिंड, कुणी यायचं संभाजी महाराजांच्या अंगावर थुंकायचं, कुणी यायचं तलवारीने रेषा मारायचं, कुणी यायचं दगड मारायचं, अशा पद्धतीने संभाजी महाराजांच्या शरीराची ती विटंबना करीत करीत ती ती धिंड ज्यावेळेस मुख्य प्रवेशद्वारामध्ये आली, मुख्य प्रवेशद्वारामध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेस संभाजीराजांना त्या प्रवेशद्वारातनं आतमध्ये आणल्या जातं, त्याच वेळेस रायप्पाची नजर संभाजी महाराजांवर पडती आणि संभाजी महाराजांना पाहताच रायप्पाला एवढा राग येतो की माझ्या राजाचे काय हाल चाललेत, कुणी येतंय माझ्या राजाच्या अंगावर शेण टाकतंय, कुणी येतंय दगडं मारतंय, कुणी तलवारीने त्यांच्या अंगावर वार रेषा मारितंय, काय विटंबना. मग एका राजपूत सरदाराची समशेर उपसून येडा पिसा होऊन सपा सपा वार करून एक 4-5 सैनिक तर त्यांनी जाग्यावर मारले. पण एवढ्या एवढ्या मोठ्या 5 लाख सैन्यांपुढं एकटा रायप्पाचा निभाव लागला नाही आणि रायप्पा त्या ठिकाणी मरण पावतात मुख्य प्रवेशद्वारावर. म्हणजे संभाजी महाराजांची धिंड जवळजवळ ह्या 52 पीठातनं फिरवल्याच्या नंतर मुख्य प्रवेशद्वार, आता हे जे दिसतंय ना आपलं, हे त्यावेळेस राजदरबारचं मुख्य प्रवेशद्वार. आणि राजदरबारच्या मुख्य प्रवेशद्वारातनं संभाजी महाराजांना ज्यावेळेस आतमध्ये आणलं जातं त्यावेळेस त्यांचा द्वारपाल म्हणतो की कापर संभा को लाजा रहा है, कापर संभा को लाजा रहा है. म्हणल्यानंतर औरंगजेबाचं सिंहासनाचाही वटा दिसतोय ना, तो संभाजी महाराजांच्या म्हणजे औरंगजेबाच्या सिंहासनाचा होता. संभाजी महाराजांना ज्यावेळेस पुढं आणलं, आणल्याच्या नंतर औरंगजेब एवढा आनंदित होतो, त्याचं सिंहासन त्यागतो आणि अल्लाचे आभार मानण्यासाठी पश्चिमेकडे तोंड करून तो थोडक्यात नमाज पडू लागतो, नमाजाच्या फता पडू लागतो. आणि त्यावेळेस संभाजी राजांबरोबर कवी कलश असतात. कवी कलशांना संभाजीराजे म्हणतात, कवी कलश तुम्हाला या प्रसंगावर काही काव्य सुचतं का नाही? कवी कलश हे शीघ्र कवी असतात. कवी कलश हे शीघ्र कवी असतात म्हणजे ते म्हणजे का काय माणूस आहे, म्हणजे मृत्यूच्या दारात शत्रूच्या गोठ्यात तरी ह्या माणसाला काव्य सुचते का नाही म्हणले आम्ही काव्य करावं. आणि ते शीघ्र कवी असल्यामुळे त्यांनी लगेच काव्य केलं. यावन रावण की सभा शंभू बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूप खेलो रणरंग, जो रवी छबी ही देखत ही खदत हो बजरंग, तव तेज निहार की तकत त्याज औरंग. रावण रूपी औरंगेच्या सभेत शंभूराजांना प्रचंड रणकंदन केल्यानंतर त्यांचे रक्ताने माखलेले शरीर, जसं आपण हनुमानाला शेंदूर लावतो ना, हनुमानाला शेंदूर लावल्यानंतर हनुमान कसे लालबंद दिसतात तसे तुम्ही दिसतात. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवा निस्तेज होतो, म्हणजे सूर्याचे किरण पडल्याच्या नंतर काजवाची चकाकी नाहीशी होती, तसे म्हणतात तुमचं तेज पाहून औरंग्या आपलं सिंहासन त्यागून गुडघे टेकून तुमच्यासमोर नतमस्तक झालेला आहे. त्यावेळेस औरंगजेबाच्या दरबारात सुद्धा लेखक होते ना, मग औरंगजेबाच्या दरबारातील लेखक ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना, खाफे खान आणि साके मुस्कान असे चार लेखक होते. चार लेखकांनी मग त्याचा ते अर्थ सांगितला. भीमसेन सक्सेनाने अर्थ सांगितला औरंगजेबाला की तुम्हाला तो असा असा म्हणला. औरंगजेब चिडला. त्याच्याही आधी ज्यावेळेस संभाजीराजांना आणलं, त्यावेळेस आणल्याच्या नंतर संभाजीराजांना औरंगजेबाचा सरदार रहुल्ला खान म्हणला की संभाजी महाराजांना मुजरा, संभाजी महाराजांना म्हणला एवढा मोठा भारताचा शहानशाह आहे त्याला मुजरा कर. संभाजी महाराजांनी भर के दरबारात त्या रोहुल्ला खानच्या केपटात लाथ मारलेली त्या ठिकाणी. आणि मग संभाजी महाराजांना त्या कवी कलशांनी तसं म्हणल्याच्या नंतर त्या भीमसेन सक्सेनाने अर्थ सांगितल्यानंतर भीमसेन सक्सेना मग औरंगजेब चिडतो आणि कवी कलशांची जीभ हासाडण्याची आज्ञा देतो. संभाजीराजांना ह्या ठिकाणी अनेक प्रश्न विचारले जातात, पण प्रामुख्याने प्रश्न विचारतात की तुमच्या गड किल्ल्याच्या चाव्या कुणाकडे आहेत, तुम्ही लुटलेला खजाना कुठे आहे? कारण संभाजी महाराज शिवाजी महाराज 1680ला गेल्याच्या नंतर 1681ला राज्याभिषेक होतो संभाजीराजांचा. 16 जानेवारी 1681ला राज्याभिषेक झाल्याच्यानंतर संभाजीराजे काय करतात तर औरंगजेबाचं बुऱ्हाणपूर लुटतात आणि बुऱ्हाणपूरचा खजाना ह्या ठिकाणी आणला जातो. तो कुठेही आमच्यातले कोण फितूर होते तर त्याचं उत्तर की ज्यावेळेस 1678ला संभाजी महाराज हे मोगलांना येऊन मिळाले अशी एक हे झाली, तर संभाजी महाराज हे माऊलीच्या समूहावर दिलेर खानाला येऊन मिळाले होते. कारण का की शिवाजी महाराज संभाजी महाराज त्यांची एक ती एक चाल असती की मोगलां शिवाजी महाराजांना हे दक्षिणेकडे जायचं असतं गोवा, कर्नाटक ह्या ठिकाणी जायचं असतं आणि मग मुघलांना मुघल आक्रमण करते स्वराज्यावर, म्हणून मुघलांना नांदवण्यासाठी संभाजीराजे हे माऊलीच्या संगमावर दिलेर खानाला येऊन मिळतात आणि ते काही दिवस या ठिकाणी वास्तव्याला असतात आणि ह्या ठिकाणी पलायन होतात. पलायन आता ह्या ठिकाणची जी माहिती असती तर इथल्या माणसालाच माहिती असते ना. आता समजा तुम्हाला जर कुठे जायचं आहे म्हणलं तर आम्ही सांगू शकतो ना की तुम्ही ह्या ह्या मार्गाला म्हणजे तुम्ही तुमची पोहोचू शकता. मग संभाजी महाराजांना ह्या ठिकाणावर निसटण्यासाठी एका कुणीतरी मदत केली असेल ना, त्याचं ते नाव संभाजीराजांना विचारतात, पण संभाजीराजे एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. मग संभाजीराजांची जवळजवळ ह्या ठिकाणी 26 दिवस अतोनात छळ करण्यात आली. एक दिवस अंगाचं कातडं काढायचं, एक दिवस बोटे छाटायची, एक दिवस दात काढले, एक दिवस डोळे काढले, जीभ छाटली, कानात शिसं बसलं, अशा अनेक प्रकारच्या 26 दिवस 26 शिक्षा त्यांच्यावर ह्या ठिकाणी अंमलात आणल्या. आणि मग इथूनच अर्ध मेलेल्या अवस्थेत त्यांना तुळापूरला नेलं आणि तुळापूरला नेऊन वधस्तंभाला पाडव्याच्या आदल्या अमावस्याच्या दिवशी त्यांना मारण्यात आलं.